Bigg Boss Marathi Season 5च्या आपल्याला पहिले Nominations तिकडे बघायला मिळालेले आहेत. आज संपूर्ण नॉमिनेशन टास्कमध्ये आपला एपिसोड गेला आहे आणि आज फक्त आपण Nominations बद्दलच बोलणार आहोत आणि तुम्हाला देखील सांगणार आहे की कोण कोण सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. आणि व्हिडिओ सुरू होण्यापहिलेच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की नॉमिनेशन्सच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या खरंच झालेल्या आहेत आणि यंदा वोटिंग लाईन्स देखील सुरू आहेत. तुम्ही शनिवारी दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांना मतदान किंवा वोट करू शकता तुमच्या आवडत्या स्पर्धकाला वाचवण्यासाठी. तर चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्द्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की हे जे संपूर्ण आजचे जे काही नॉमिनेशन्सची प्रक्रिया पूर्ण पार झाली ना, त्यामध्ये 100% जे काय योगदान होतं ना ते फक्त होतं अरबाज आणि निक्कीचं. आणि ह्या दोघांनीच हे जे संपूर्ण Nominations आहेत ना ते फिरवायचा प्रयत्न केलेला आहे. जे काय होते दर टास्कला, दर जेव्हा ते बॉम्ब वाजवत होता ते उचलायच्या वेळेला, ते ढोल वाजवायच्या वेळेला, प्रत्येक वेळेस हा अरबाज तिकडे पहिला गेलेला आहे. आणि कुठं ना कुठेतरी ह्यांचा जो ग्रुप बनत चाललेला आहे ना या निकीचा आणि हा जो अरबाज आहे त्यांचा, तो खूपच जास्त फिजिकली स्ट्रॉंग आहे आणि ते फिजिकली जे टास्क येतील ना ते 100% ते जिंकू शकतात. आणि इकडच्या साईडला जे आहेत ते सगळे आपले लुळे एकदम असे एकदम ढिल्ले ढिल्ले सगळे हे इकडचे प्लेअर आहेत. त्यामुळे पूर्ण हा गेम आजचा जो नॉमिनेशनचा टास्क आहे ना तो संपूर्ण ह्या अरबाजच्या ग्रुपकडे पूर्ण झुकलेला होता. सर्वात पहिले आता तुम्हाला नॉमिनेशन सांगतो. सर्वात पहिले तिकडे गेले अंकिता वालावलकर, नंतर निकी आणि त्याच्यानंतर जो आपला अभिजित सावंत आहे तो. त्याच्यामध्ये तुम्हाला ते सांगितलं की सर्वात प्रथम तिकडे जो कोण गेला नॉमिनेशन करायला त्याचं तिकडे सगळ्यात पहिले त्या अरबाजने ते उचललं, त्यात त्यांनी नॉमिनेट केलं आपल्या अंकिता वालावलकरला. दुसरं नॉमिनेशन तिकडे झालं, त्याच्यामध्ये योगिता नॉमिनेट झाली आणि त्यात सर्वात पहिले हा जो वैभव आहे त्या वैभवने तिकडे तिला नॉमिनेट केलं. त्यानंतर पुन्हा अरबाजने तिला नॉमिनेट केलं. म्हणजे हे संपूर्ण ह्यांचा ग्रुप होता ना, ह्यांच्याच ग्रुपच्या लोकांनी त्यांना नॉमिनेट केलंय समोरच्या टीमवाल्यांना. त्यानंतर तिसरं नॉमिनेशन होतं वर्षा उसगावकर, वैभवनी नॉमिनेट केलं, प्लस आपलं जे निकी आहे तिने नॉमिनेट केलं. त्याच्यानंतर पुरुषोत्तम दादा जे कीर्तनकार आहेत ते नॉमिनेट झाले. त्याच्यानंतर त्यांना नॉमिनेट केलं अरबाजनी आणि आर्यानी. हे म्हणजे संपूर्ण हा त्यांचाच ग्रुप ह्या दुसऱ्या लोकांना सगळ्यांना नॉमिनेट करत होता. ते आपल्याला दिसले, तुम्ही फक्त बघा, मी सगळं सांगतोय तुम्हाला. त्यानंतर सूरज चव्हाण जो आहे तो नॉमिनेट झाला आणि त्याला नॉमिनेट केलं वैभवनी आणि जान्हवीनी. आता ही जान्हवी किल्लेकरनी तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि नुसता आपला मध्ये उड्या मारतो सूरज आहे, असं तसं काय नाही काय काय सांगायची तिकडे तिने बडबड केलेली आहे. ती मला कुठं आवडलेली नाही, ती थोडीशी बालिश आहे, तिच्यावर मी व्हिडिओ बनवून टाकलेली आहे. ती फक्त ती आपल्या स्वप्नांमध्ये जगते आणि ती पूर्ण डोक्याने बालिश आहे. तिच्या फॅन्सला वाईट वाटलं तरी वाटू द्या, ती बाई मला बिलकुल आवडत नाही, ती बालिश आहे, तिला डोकं नाही काय नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटी नॉमिनेट केलं धनंजय पवार यांना आणि धनंजय पवारला नॉमिनेट कोणी कोणी केलं, निकी आणि जो आपला घनश्याम आहे त्यांनी. आता ह्या घनश्यामने तिकडं काय कारण दिलं तर कारण दिलं की मी सकाळी उठल्यानंतर माझा ह्यांना हात लागला आणि हात लागल्यानंतर त्यांना गुदगुल्या झाल्या आणि ते नॅशनल टेलिव्हिजनवर टीव्हीवर जाऊन कॅमेऱ्यासमोर जाऊन सांगतायत की ह्या घनश्याम दरोडेने मला गुदगुल्या केल्या, हे असं मला पूर्ण जगासमोर जाऊ द्यायचं नाही. अरे काय कारण सांगतोय राव, अरे काय पुन्हा ती मशाल जिकडे लावतोय ती मशाल बी उलटी घालतोय कसं. म्हणजे जे नॉमिनेट म्हणजे काहीतरी हे सगळ्यांनी आपले पर्सनल जे काही गोष्टी आहेत ते करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अरबाजची ती टीम आहे म्हणजे अरबाज आणि निकी हा यांचा ग्रुप ह्यांनी बनवायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांचा सक्सेसफुली बनलेला आहे. आणि हाच ग्रुप कुठं ना कुठंतरी पण सगळ्यात जास्त टार्गेट आणि सगळ्यात जास्त आउट देखील ह्यांच्याच ग्रुपमधले होऊ शकतात, कारण की इकडच्या साईडला जे लोक आहेत ना ते ॲक्च्युली मराठी आहेत, प्रॉपर मराठी आणि चांगले नावाजलेले सदस्य आहेत. तर मित्रांनो तुम्ही कुठल्या सदस्याला सेव्ह करणार, अंकिताला सेव्ह करणार की योगिताला सेव्ह करणार, वर्षा उसगावकरला करणार, पुरुषोत्तम दादाला करणार, सूरज चव्हाणला करणार की आपले धनंजय पवारला करणार, नक्की मला कमेंट करून सांगा. कारण की आज हे नॉमिनेशन जे झालेले आहेत ना ते खरंच झालेले आहेत आणि शनिवारपर्यंत तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांना वोट करू शकता. तर वोट कसं करायचे त्याची देखील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर नक्की लाईक करा, काही मत असेल तर कमेंट करून सांगा. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.